छंद लागो मना, चला पूजूया शंभू महादेवाला. या हरिनामाचा छंद या मनाला चढू दे. आताचं सध्याचं युग कलियुग, आणि या कलियुगामध्ये आपण म्हणतो दैत्य राक्षस सगळे नाश पावले, पण तसं नाहीये.
नको.
माणसाच्या अंगी असलेला मीपणा हा राक्षस अजून तसाच जिवंत आहे. मी जो तो म्हणतो मी मोठा, आताचा सध्याचा मानव, कलियुगातला मानव हा पैशाच्या मागे धावतोय धावतोय, पण धन दौलत, बंगला, गाडी, ऐश्वर आपण सगळं काही उभारतो आपल्या सुखसोयीसाठी. त्याच्यावर भांडणं किती, तंटे किती, नि काय किती, सक्का भाऊ पक्का वैरी, कोण कोणाक विचारत नाही. कशासाठी? तर सगळा काय माझा माझा, फक्त माका भेटू दे, आपला पोट भरू दे, दुसरा उपाशी मेलो तरी चालत. अशी सध्या मानवाच्या ठाई वृत्ती निर्माण झालेली आहे. तो माणसाचा मीपणा हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. कारण माणूस जन्म घेतो रिकाम्या हाताने आणि जाताना रिकामीच जाणार आहे. पाचशे रुपयाची जरी फुली असली सोन्याची तरी तोंडात घालून मागत नाही जाताना. म्हणतात काय मरा दे, तेवढे तरी मिळतील, कशा उगाच वाया घालवा असं.
मनोज.
पण जे काही रिकाम्या हाताने आलो रिकाम्या हाताने जाणार. धन दौलत प्रॉपर्टी आपण काही आपल्या उरावर घेऊन जाणार नाहीये, पण माणूस जे काही कर्म करणार आहे ते आपल्या मागे उरणार आहे. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आपली कीर्ती अशी ठेवा की आपल्या मागे चार लोकांनी आपलं नाव काढलं पाहिजे. नाहीतर सध्याचं युग व्हॉट्सअप, फेसबुक, एकदा बाबलो फेसबुकात शिरलो की फेस काढल्याशिवाय बाहेर येतो नाही. आता पबजीचा वेळ इला, सगळे सगळे पबजी लढतात पबजीवर. अरे हिंमत असाल तर खरोखरचे जाऊन लढा, ते पबजीत काय ठेवलेलं आणि नाव पण काय पबजी, खुळावलेत सगळे पबजी पबजी पबजी. व्हॉट्सअप व्हॉट्सअप मध्ये तर एवढे दंग असतात की बिचारे कामा विसरून जातात आपापली.
हो. कळत काय असतं ते कळत हो.
व्हॉट्सअप करताना पण व्हॉट्सअप करीत असत.
व्हॉट्सअप. हा, तर या मोबाईल पायी, मोबाईल व्हॉट्सअपच्या दुनियेमुळे आता लग्नाजवळ आपण सोपा झालेला. परदेशातली दुसऱ्या कुठच्या गावातली मुलगी फक्त फट्टो बघता मोबाईलवर, रिअल मध्ये बघतच नाही आणि प्रेम होत. नंतर इली की करता ह्याच्याशी लगीन केलंय, व्हॉट्सअप फेसबुकवर जमला, पण माती खाल्लंय मेलो पांगळो असा, पण त्या काय मोबाईलवर दिसत नाही. पण जे काही करायचंय ते चांगलं करा, आपल्या आयुष्याचं सोनं करा. आता बघा मुलींच्या अटी वाढल्यात. कॉलेजमध्ये शाळांमध्ये बघायला गेलो तर पोरी कशा भळक्यान दिसत, पण एकदा घरात शाळा सुटली, कॉलेज सुटलं की खय जातात काय माहिती, शोधून सापडत नाही, अशी अवस्था. कारण मुलींच्या अटी आता भरपूर आहेत बघा. काय सांगतले, एकुलतो एक वय, मुंबईत खोली वही त्याची, चांगली नोकरी वही, अशा अटी वाढल्या आहेत कारण पोरीच भेटत नाही आता. पण सांगायचा उद्देश एकच, आपण आई वडील आपल्या मुलांसाठी अहोरात्र परिश्रम करत असतो, कष्ट करत असतो, पण त्याची किती किंमत असते आपल्या मुलांना याचं सुद्धा भान ठेवा. आता काय नाही, मोठे मोठे श्रीमंत लोक बघा आपल्या गरीबाच्या घरी बाहेर लिहिलेलं असतं सुस्वागतम म्हणून, पण मोठे मोठ्या श्रीमंतांच्या बंगल्याच्या बाहेर काय लिहिलेलं असतं? कुत्र्यांपासून सावधान. वा खरा सांगते. तर सांगायचा उद्देश एकच आहे, सध्याचं युग कलयुग. एखादो नवरो मुलगो आपल्या आई वडिलांच्या जर सल्ल्यान गेलो पोरगी बघू, सगळा काय होता, साखरपुडा होता, पत्रिका छापतात वाटत सगळं, नवरो माळे गेलो, पोरगी पाटल्या घरान पशाल नवरी, खर्च करून बिचाराचं फुकट पाण्यात गेलो, काय उपयोग त्याचो.
माती खाल्ला.
मग हा व्हॉट्सअपमुळेच वाट लागली या फेसबुकमुळे, कारण त्याच्या आयुष्याचा फार मग वाटोळाच झाला ना शेवटी. आई वडील आपल्या मुलांना कष्ट करून शिकवतात, त्यांच्या सुद्धा काहीतरी अपेक्षा असतात, त्या पूर्ण करा. कारण मोठमोठ्या काशी क्षेत्री आपण जातो, पंढरपूर, गाणगापूर, अक्कलकोट, कशासाठी तर ईश्वर प्राप्तीसाठी. परंतु ही तीर्थक्षेत्र करून काहीही उपयोग नाही, आपल्या आई वडिलांची सेवा करा, त्यातच तुम्हाला खरं पुण्य लाभणार आहे.
ह्या बघ इकडं हा. टाकीवर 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 आहे टाकी.
म्हणून काय म्हणते ऐका, हरिनामाचा छंद लागो मना, चला पूजूया शंभू महादेवाला. हरिनामाचा छंद लागो मना, चला पूजूया शंभू महादेवाला. भवसागर हा तुडुंब भरला, अंत कुणाला याचा कळला. बघा, जिकडे तिकडे जळी स्थळी काष्टी पाषाणी परमेश्वर भरलेला आहे. तो माझ्यात आहे, तुमच्यात आहे, जिकडे तिकडे सगळीकडे आहे. परंतु पुंडलिक याने काय केलं? आपल्या माता पित्याचा छळ केला. परंतु पुंडलिक हा विठ्ठलाचा श्रेष्ठ भक्त ठरला. नंतर त्याने त्याला आपली चूक समजली. त्याने काय केलं? आपली बायको खांद्यावर आणि आई वडील मात्र असेच, त्यांचा अविरतपणे त्याने छळ मांडला. पण नंतर त्याचे डोळे उघडले की स्वतःच्या आई वडिलांची सेवा करणं हेच खरं पुण्य आहे. म्हणून विठ्ठलाचा श्रेष्ठ भक्त पुंडलिकाला म्हटलं जातं. आणि पुंडलिकासाठी, आपल्या भक्तांसाठी विठ्ठल अठ्ठावीस युग त्या विठेवरती उभा राहिलाय. खरोखरच ती भक्ती किती थोर होती. नाहीतर आताच्यांका सांगा, पाच मिनिटं देवाची भक्ती कर रे बाबा, तर नाही कोण करूचे. पण दिवसभर मोबाईल चालू सांगितला चालतं रे. पण आपल्याकडे आता परमेश्वराचं नामस्मरण, भक्ती करायला पाच मिनिटं सुद्धा वेळ नाहीये, कारण कलियुगाचा जमाना आहे. एकदा बुवा एका काकांनी प्रश्न विचारल्याने, तसा काय घाबरू नको, काय साला नाही घरी, चांगला सांगते. बुवा एका काकांनी प्रश्न विचारल्याने, लग्न झालेल्या स्त्रिया कपाळावरती कुंकू का भरतात? बुवा तसा लय भारी. आता दोघांची लग्न झाल्यावर झालीच, कुंकवाचं महत्व सगळ्यांना माहितीच आहे. कारण आदिशक्ती आदिमाया पार्वती देवीने त्या महिषासुराचा वध केला आणि तिच्या शौर्याचं प्रतीक म्हणून शंभू महादेवांनी साक्षात आपल्या रक्ताचा टिळा तिच्या भाळी लावला आणि त्यापासून कुंकवाची निर्मिती झाली. परंतु सध्याचं कलियुग आहे. बुवा प्रश्न विचारल्यानी काकांनी की लग्न झालेल्या स्त्रिया कपाळात कुंकू का भरतात? बुवान काय सांगितलं? अहो काका, कलियुगीला हल्ली काय कोणाचा भरोसा नाही, कारण आता लग्न झालेली स्त्री सुद्धा आपल्या ओळखू घेत नाही. जीन्स घालतले, वर टॉप घालतले, हातात बांगडी नाही, कपाळात टिकली नाही, काय नाही, कसा ओळखणार हिचा लग्न झाला? त्या जमानाच बदलला, सगळा उलटा वाईट चालला. पण आपल्या कोकणात असं नाही चालत, जो तो आपली संस्कृती सांभाळून आहे. तेव्हा बुवान काय सांगितलं, लग्न झालेल्या स्त्रिया कपाळात कुंकू भरतात कारण सध्याच कलियुग आहे, परपुरुषाचो डोळो त्या स्त्रीवर असता कामा नये, परपुरुषाचो डोळो त्या स्त्रीवर असता कामा नये. जो कोण डोळो ठेवणार त्याका कळोक हया, ज्या जमिनीवर आपली नजर आ त्या जमिनीचा भूमिपूजन अगोदरच झालेला असा, तेव्हा हय डोळो ठेवण्यात काही करत नाही. बुवा असा लय भारी, अगदी सुंदर असा उत्तर बुवान दिलं. पण खरोखरच आपली संस्कृती जपणं ही काळाची गरज आहे. आपण म्हणतो अत्याचार वाढले, भ्रष्टाचार वाढले, पण एका हाताने टाळी वाजत नाही, त्याला आपणच दोषी असतो. म्हणून काय म्हणते ऐका, भवसागर हा तुडुंब भरला, अंत कुणाला याचा कळला. अण्णा नाईकची शिट्टी वाजवणारे वॉचमॅन मनोज कानडे यांच्याकडून लय भारी वीस रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत, धन्यवाद. क्षणा क्षणामध्ये जीवन बुडते, सुख याचिना कुणा कुणाला. तर बघा, हा मानवी देह क्षणभंगूर होत चाललाय. या मानवी देहाचा काहीही भरोसा नाही. पाण्याचा बुडबुडा झालाय. कधी कोण जाईल, कधी कोणाच्या देहाचं काय होईल, कधी नश्वर होईल हे काहीही सांगता येत नाही. तेव्हा आपण व्यसन करतो वेगवेगळ्या प्रकारची, पण ती व्यसनं चांगली असावीत. कोणाला क्रिकेटचं व्यसन असतं, कोणाला हरिभजनाचं व्यसन असतं, कोणाला डान्सचं, चित्रकलेचं, ही व्यसनं चांगली आहेत. पण दारू, तंबाखू, गोवा, गुटखा ही व्यसनं सेवन करून आपण स्वतःचंच आयुष्य कमी करून घेत असतो. त्याला कुठेतरी आळा घातला पाहिजे. कारण माणसाला चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून हा मानवी देह प्राप्त झालेला आहे, तो असा मातीमोल घालवू नका, त्याचं काहीतरी सार्थक करा. नाहीतर बघा, ज्यांची पंढरीची वारी कायमस्वरूपी चालू असते, म्हणजे जास्त व्यसन जे करतात, दारूच्या आहारी जातात, त्यांचे तीन फायदे आहेत हो. एक म्हणजे दारू पिणाऱ्याच्या घरात कधी चोरी होत नाही, कारण आधीच सगळा विकून खाल्लेला असता, चोरी होऊन काय नेतले, चोरतले. काळ्याचे पांढरे कधी होतात त्याचा त्याकाच कळत नाही. आणि तिसरा म्हणजे त्याच्या पाठी कधी कुत्रा लागत नाही, कारण तोच स्वतः रस्त्यावर लेझिम खेळत जायचं असता, अकडना दगडे तकडना आकडे, कुत्र्याक वाटता काय ह्यो माझ्या अंगावर पडता असं वाटतं, म्हणून कुत्र आपणच बाजू काढून जाता. व्यसन करा, पण त्याला काहीतरी लिमिट ठेवा. स्वतःचा संसार, मुलं बाळ सर्व काही सांभाळून करा. म्हणून काय म्हणते आहे का, आज धरण्यासाठी रे प्रार्थना, आज धरण्यासाठी प्रार्थना, यात असे हा मार्ग जयाला, संगी आपल्या जोडी तयाला. तर आपल्याला प्रत्येक संकटातून वाट दाखवतो तो सद्गुरू. बुवा तुझं पण गजर ऐकक होय सगळेजण, अशी माझी लय इच्छा. तेव्हा भरपूर काही करण्याची इच्छा असून सुद्धा तुझ्या ह्याच्यासाठी एंडिंग करते आता गजराचं, लक्षात घे. पण ह्या बुवा असता तर तसा म्हटल्याच नसता, ऋतुजात पण वाईट भेटून दे म्हणून. पण बुवा कायच बोललंय नाही, वाईट बुवाची कळ काढतय आणि गजर सपवते बुवा. लग्नाच्या आधी बुवाची अट होती, नवरा मुलगा असो करीन की तो चतुर आणि पराक्रमी असा होय तरच त्याच्याशी लगीन करीन, नाहीतर करतलही नाही. रिया हॉटेल आणि कॅटरस यांच्याकडून दहा रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. बंद झाले काय ते आवाज? तर बघा,
पाठीमागे लिहिलं आहे.
पाठीमागे आहे काय? मी म्हटलं तुमचा हॉटेल मसाज पार्लरचे मालक पोळे बाबा, टोळे बाबा उर्फ शनया या दहा रुपयाचं पारितोषिक. हाफ पॅन्ट वाली शनया काय? तर बुवा अटी होते बुवाचो, नवरा करीन तर असं करीन की तो चतुर आणि पराक्रमी होईल. आणि खरोखरच बुवा एकदा एक नवरा मुलगा बघू गेलो. आता काय करणार, आमच्या तिकडे देवगडात एकदम मस्त निसर्ग सौंदर्य असं, समुद्र वगैरे. बुवा म्हणतात चल होडीत फिरावक जाऊया, होडीत फिरावक जाऊया असं म्हटल्यावर मी माझ्या भाषेत सांगते बुवा, तो काय म्हणता बघा. रुपेरी वालू सोनेरी नाडा त्याव माझं भडक करतय, कोणे देसी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनानं काय घडतंय. कोणे देसी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनानं काय घडतंय. असा म्हटल्याबरोबर बुवा काय म्हणतात का पटकन, गोव्याच्या किनाऱ्यावर नागवा होडीने नेशील काय, गोव्याच्या किनाऱ्यावर नागवा बेगीन नेशील काय. बुवा मी आपला माझ्या पद्धतीने सांगितलंय, पण ही दोघा जणांकडे होडी फिरवत गेली. तेव्हा लाकडी होडी होती, आता फायबरचा येईल, ह्याच्या टायमात लाकडी होती. बुवा म्हणता कारण हेकाडेचो काय बघूचा होता, नवरो मुलगो चतुर आणि पराक्रमी हा की नाही ह्या एका बघूचा होता, म्हणून ही फिरवत गेली. गेली नदीत गेली, होडी मध्यावर नदीच्या इली आणि होडीत पाणी घुसाक लागलं. होडीत पाणी घुसाक लागला. बुवा म्हणता हे बाबा तुझो काय तो चतुरपणा दाखव, नाही तर होडी बुडली तर काय खरा नाही. पण तेव्हा बुवा कसा एकदम सडपातळ होता माझ्यासारखा. आता जर कोण होडीत पाणी घुसला आणि उचलू गेलो तर तोच काही मरतो.
नाही जपतला, पण तेव्हा असा बरा होता, अगदी उचलण्यासारखा. त्यांनी काय केलं, तुझं चतुरपणा दाखव म्हटल्यावर अलगद बुवा उचलल्यान आणि नदीच्या किनाऱ्यात कसा नेऊन ठेवल्यान, काय केल्यान तर आपल्याला काय माहित नाही, पण अगदी सुखाच्या सुखा नेऊन ठेवल्यान. बुवा म्हणता वा चतुरपणा पोऱ्याचा जो काय हा लय भारीच, पण म्हणता तुझं पराक्रम खया, पराक्रम खया म्हटल्याबरोबर तो पोरगो म्हणता, अगो बाय मगातपासून येऊन उठाठवळी करतोय, तुका माझं पराक्रम दिसलो ना? बुवा म्हणता नाही, अगो होडी ज्या भागातून पाणी भरला तर मीच पाडून ठेवलेलं आहे, ह्योच माझा पराक्रम, आणि काय सांगतं पराक्रम दिसलो नाही म्हणून. पण तसं भारी आहे. त्याच्या काय नादात बुवा लागला नाही. बुवा काय म्हणू लागला, या पोऱ्याचा चतुरपणा आणि पराक्रमीपणा लय म्हणजे एकदम तडीपार गेलेलो असा, त्याच्यामुळे ह्यो काय मी नवरो करतलय नाही, त्याका दिल्यान सोडून. आणि दुसरा मागणा हातात धरल्यान बुवा, पण तसा भारी बुवा. बस आता सपवतोय, तुका काय काय मान घालूच आता काल ज्ञात असे हा मार्ग जयाला, संगी आपुल्या जोडी तयाला. लवकर नको हा समय चालला, देऊन आवाज जागवी शिला.